नमस्कार मंडळी, Maharashtra तच नाही तर पूर्ण भारतभर अशी कितीतरी शहरे आहेत ज्यांच्या नावाचा शेवट पूर या शब्दाने होतो. तुम्ही नेहमी ऐकले असेल कोल्हापूर, नागपूर, सोलापूर, पण कधी विचार केलात का की या पूर शब्दाचा अर्थ काय आहे आणि त्याला आपल्या शहरांच्या नावात का जोडलं जातं? राजस्थानच्या जयपूरपासून उत्तर प्रदेशच्या गोरखपूरपर्यंत, बिहारच्या मुझफ्फरपूरपासून Maharashtra तल्या पंढरपूरपर्यंत शेवटी पूर शब्द असणाऱ्या शहरांच्या इतिहासात एक वेगळेच महत्त्व आहे. या शहरांच्या नावामध्ये पूर जोडण्यामागे नेमका काय उद्देश होता आणि या शब्दांचा संदर्भ आणि त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका काय आहे, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूर हा एक संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ शहर, किल्ला किंवा स्थळ असा दिला जातो. पुरातन संस्कृत आणि वेदांमध्ये पूर या शब्दाचा उल्लेख झाला आहे. विशेषतः ऋग्वेदामध्ये पूर या शब्दाचा वापर स्थळ, किल्ला किंवा शहराच्या संदर्भात केला जात होता. पूर्वीच्या काळात राजे, सम्राट आणि प्रशासनकर्ता आपल्या साम्राज्याच्या भागाची ओळख स्थापित करण्यासाठी शहराच्या नावात पूर शब्दाचा वापर करत असे. त्यामुळे त्या शहरांवर शाही सत्ता असल्याचा एक ठराविक संदेश लोकांमध्ये जात होता. पूर या शब्दाच्या उपयोगामुळे त्या शहराचे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीय महत्त्व अधिक अधोरेखित होत असे. उदाहरणार्थ जयपूर, सोलापूर, कोल्हापूर आणि नागपूर अशा शहरांमध्ये पूर हा शब्द त्या शहरांच्या इतिहासाची साक्ष देतो आणि त्या शहरांची ओळख आणि महत्त्व अधोरेखित करतो. आपल्या ऐतिहासिकतेकडे नजर टाकल्यास आपण पाहू शकतो की पूर या शब्दाचा वापर केवळ राजकीय दृष्टिकोनातूनच नाही तर साम्राज्य, किल्ला, राजवाडा आणि वास्तुकला या सर्वांवर प्रभाव टाकणारा होता. उदाहरणार्थ राजस्थानातील जयपूर शहराची स्थापना राजा जयसिंग यांनी 1727 मध्ये केली आणि त्यांच्या नावापुढे पूर जोडून त्या शहराला एक वेगळी ओळख दिली. तसंच पूर हा शब्द त्या भागाच्या ऐतिहासिक साक्षीदाराच्या शक्तीचा आणि श्रीमंतीचा प्रतीक होऊ लागला. जयपूर शहराची स्थापना राजा जयसिंग यांनी केली होती. पूर शब्द त्या काळातील एक विशेष परंपरेचा भाग होता, ज्यामुळे त्या शहराच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि शाही महत्त्वाला अधोरेखित करणारा एक चांगला प्रतीक बनला. उत्तर भारतातील गोरखपूर आणि रायपूर सारखी शहरे देखील पूर शब्दामुळे ओळखली जातात. या शहराच्या नावात पूर जोडले जाऊन त्यांचा ऐतिहासिक वारसा कायम ठेवला गेला आहे. Maharashtra त देखील शेवट पूर नाव असलेली अनेक शहरे आहेत. या शहरात त्यांचा ऐतिहासिक वारसा, सांस्कृतिक महत्त्व आणि शाही महत्त्व समावलेलं आहे. कोल्हापूर, नागपूर आणि पंढरपूर यांसारखे शहरे पूर या शब्दाने ओळखली जातात आणि हे सर्व शहर त्यांच्या स्थानिक प्रशासनाने, किल्ल्यांनी, राजवाड्यांनी आणि विशेषतः संस्कृतीने महत्त्व मिळवलेले आहे. पूर हा शब्द ऐतिहासिक दृष्टिकोनातूनच महत्त्वपूर्ण नाही तर सांस्कृतिक दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. ऐतिहासिक किल्ले, शहर आणि राज्य त्या काळात अस्तित्वात असलेल्या शाही व्यवस्थेची, लोकशाहीची आणि संसाधनांच्या वापरांची साक्ष देणारी होती. त्यामुळेच पूर शब्दाच्या वापरामुळे त्या शहराचा शाही इतिहास, राज्यव्यवस्था आणि किल्ल्यांची आपली महत्त्वाची ओळख पुढे आली. पूर या शब्दामुळे त्या शहरांना एक शाही इतिहास आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले.
आजच्या काळात पूर असणाऱ्या शहरांची ओळख त्यांच्या ऐतिहासिक परंपरेच्या माध्यमातून होतीच, पण पूर शब्द त्या शहरांमध्ये असलेल्या शाही परंपरांचे, सांस्कृतिक ठिकाणांचे आणि ऐतिहासिक वास्तूचे प्रतीक ठरले आहे. तसेच त्यांचे महत्त्व अधिकच वाढते आणि यामुळे त्या शहरांमध्ये येणाऱ्या पर्यटकांना आणि नव्या पिढीला त्या ठिकाणांच्या इतिहासाची आणि परंपरेची जाणीव होऊ लागते. या सर्व माहितीवरून एक गोष्ट नक्कीच स्पष्ट होते की पूर शब्दाच्या वापरामुळे त्या शहराची ओळख नवा आकार घेते आणि ती त्या ठिकाणांच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीय इतिहासाचं प्रतीक बनते. प्रत्येक शहराची एक वेगळी ओळख असते, पण पूर जोडल्यामुळे ती ओळख एक पायरी अधिक उठावदार बनते. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पूर शब्दाच्या ऐतिहासिक संदर्भामुळे आणि त्याच्या महत्त्वामुळे आपल्या ज्ञानात भर पडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.